सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी काँग्रेसची भव्य प्रचार सभा आणि रॅली उत्साहात संपन्न. आगामी पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस पक्षाने आयोजित केलेली प्रचार सभा व भव्य रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शहरात काँग्रेस कार्यकर्त्यांची उसळलेली गर्दी आणि उत्साही घोषणाबाजी यामुळे संपूर्ण पलूस शहरात निवडणुकीचे वातावरण तापलं आहे. या सभेमध्ये डॉक्टर विश्वजीत कदम यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी पलूसचा कायापालट केला आणि त्यांच्याच वारशाच्या बळावर आम्ही पलूस शहराचे नाव देशभर पोहोचवण्यासाठी कार्यरत आहोत. कोरोना काळात पलूससाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यापासून अनेक स्थानिक प्रश्न विधानसभेत मांडल्याचा उल्लेख त्यांनी केला. बंद पडलेली यशवंत पाणी पुरवठा योजना पुन्हा सुरू करण्यासाठी पतंगराव कदम साहेबांनी घेतलेल्या पुढाकाराचीही त्यांनी माहिती दिली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी गेल्या 9 वर्षात नगर परिषदेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचं सांगून पुढील 50 वर्षाचा विचार करून शहराचा विकास आराखडा आखणार असल्याचे स्पष्ट केलं. त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याने स्वतःला उमेदवार समजून काम करण्याचे आवाहन केलं. या सभेसाठी महेंद्र लाड, मानसिंगराव पाटील, जे. के. बापू जाधव, बाळासाहेब पवार, उत्तमराव पवार, पलूस बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, गणपतराव पुदाले, भरतसिंग इनामदार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजीवनी सुहास पुदाले आणि सर्व नगरसेवक उमेदवार उपस्थित होते. माजी गटनेते सुहास पुदाले यांनी स्वागत केलं व काँग्रेस पॅनेल एकसंघ असल्याचा संदेश दिला. महिलांची उत्स्फूर्त उपस्थिती आणि युवा कार्यकर्त्यांचा जोश यामुळे ही रॅली आणि प्रचारसभा विशेष दिमाखात पार पडली, ज्यामुळे पलूसमध्ये काँग्रेसच्या प्रचाराला मोठी गती मिळाल्याचं चित्र आहे.